इचलकरंजी पथविक्रेता समितीची निवडणुक अखेर जाहीर, एकोणतीस ऑगस्ट रोजी होणार मतदान, त्याच दिवशी निकाल. इचलकरंजी शहरातील पथविक्रेता समिती सदस्यांची निवडणूक अखेर जाहीर झाली असून वीस सदस्यांपैकी आठ सदस्यांच्या नेमणुकीसाठीचा पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम निवडणूक निर्णय अधिकारी काटकर यांनी जाहीर केला. सदर निवडणुकीसाठीचे मतदान एकोणतीस ऑगस्ट रोजी होणार आहे, तर निकालही त्याच दिवशी जाहीर करण्यात येणार आहे.
पथविक्रेता अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत पालिका क्षेत्रामध्ये मुख्याधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली व अधिकारामध्ये पथविक्रेता समिती निवडली जात होती. त्यामध्ये सन दोन हजार सोळामध्ये केंद्र शासनाने बदल करत वीस सदस्य असलेल्या पथविक्रेता समिती करण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये बारा सदस्य हे पदसिद्ध असणार आहेत, तर आठ सदस्य हे नोंदणीकृत पथविक्रेत्यांमधून निवडणुकीद्वारे निवडण्याचे शासन आदेश जारी केले होते. त्यानुसार इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील पथविक्रेता समितीची निवडणूक अनेक दिवसापासून रखडली होती. शुक्रवारी महापालिकेचे उपायुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद काटकर यांनी पथविक्रेता समिती निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. निवडणुकीचा कार्यक्रम हा आठ ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान राबवण्यात येणार आहे. सदर निवडणुकीसाठी आठशे बेचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. समिती निवडणुकीचे मतदान एकोणतीस ऑगस्ट रोजी होणार असून त्याच दिवशी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून विजय राजापुरे काम पाहणार आहेत. दरम्यान शहरामध्ये काँग्रेस, लालबावटा व भाजप प्रणित फेरीवाला संघटना आहेत, परंतु तिन्ही संघटनांचे अध्यक्ष हे नोंदणीकृत पथविक्रेते नसल्यानं त्यांची नावे मतदार यादीत नाहीत. त्यामुळे तिन्ही अध्यक्षांना सदरच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरता येणार नाहीत. त्यामुळे अध्यक्षांनाच पथविक्रेता समितीमध्ये स्थान मिळण्याची शक्यता कमी झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.